दादा, अ, एकीकडे तुम्ही राज्यामध्ये मुस्लिम, दलित, मराठा अ, समीकरण जुळवत आहे, दुसरीकडे तुम्ही जे मौलानाची भेट घेतली त्यावर काही स- अ, संघटनाकडून तुम्हाला ट्रोल केलं जाते सोशल मीडियाला, याकडे कसं बघता?
काय म्हणतात पण?
मुस्लिम धार्जिनी वगैरे असं काही ट्रोल केलं जाते
आणि ते नाहीत का मुस्लिम दार्जिने? ते ट्रोल करणारा बिन त्याचा जेव्हा बाप आहे ज्याच्यासाठी तो बोलवतोय ट्रोल करणारा, ते नाही का मुस्लिम दार्जिने? ते नवाज शरीफच्या पोरीचं लग्न आणि मोदी साहेब काय गेले तिथं? नुकते खायला गेले काय दिल्ली म- पाकिस्तानला? तिकडं काय होत त्यांचं? ती बांगलादेशची बाया कप केली एक ती दंगलीत तिकडे, ती पंतप्रधान कोण होती ती बाया? हा, तिला दांडक्यानं ठोकलं, ती पळून मा इकडं भारतात आली. मोदी साहेबांनी संभळेल तिला का ते होती का त्यांची ती? हां, ते नाहीत का दार्जिने? शाह नवाज हुसेन कोण आहे? ते जमतो. पाशा पटेल कोण आहे? ते मुसलमान जमते का मग यांना? आम्ही मुसलमानाला भेटलं की लगेच आम्ही जातीवादी. हां, नवाब मलिक कोण आहे? हसन मुश्रीफ साहेब कोण आहे? हे जमते का तुम्हाला? म्हणजे तुम्ही केलं, तुम्ही दर्ग्यात जाता त्या टायमाला तुम्हाला जमतं, आम्ही गेलो की जमत नाही. तुम्ही लय शाने, तुम्हाला हिंदुत्व कळतं ना, आम्हाला कळत नाही. आम्ही कट्टर हिंदू आहेत. हां, पण छत्रपतीच हिंदुत्व मानतो आम्ही. हे असले चाळे मोगम नाही करत आम्ही. ते नाटकं शिकायचं नाही मराठ्याला. एकटंच पन्नास पंचावन्न टक्के मराठा इथं. ते ट्रोल फेल बंद कर म्हणा, इथं नादी लागू नको. हा, मराठीच पोरं मायामुळे गप येत. हा, इथं नादीच नाही लागायचं हे तीन लोकांच्या. हा, आणि हे दांडके उचलणारे तीन आहेत, मराठा, मुस्लिम आणि दलित. हा, हे दांडके उचलणारे त्यांच्यापासून बाज सर्कल नाही, यांचं कुणीच नाही राहायचं. हां, सगळे खेर मेर जमा करून पळायला लागेल यांना. हां, भाजपच मोठं या मराठ्यांनी केलेलं आहे, दुसरं कोणी नाही केलं. आम्ही काय जातीवादी आहेत? संविधान सांगतं, कायदा सांगतो, माणुसकी जिवंत राहिली पाहिजे. हां, मग आम्ही हिंदू आहेत ना, ते ट्रोल करणारा कोण आहे देव? हां, त्याला ते सांगितलं असं देवेंद्र फडणवीसने ट्रोल करायचं. आम्ही हिंदू आहेत ना, भांडणं खेळायला लागतो आम्ही मुसलमानासंग तुम्हाला हिंदू म्हणून. हिंदू धोक्यात आला म्हणल्यावर भांडणं खेळायला आम्ही. मग हिंदूचे पोरं धोक्यात आहेत ना मराठ्याचे, म्हणा सगळे हिंदू मराठ्याला आरक्षण द्या. हिंदू कशाला विरोध करतो? छगन भुजबळ कोण आहे? हिंदू नाही का? बाकीचे कोण आहेत मराठा आरक्षणाला विरोध करणारे? हिंदू नाहीत कधी? मग आम्ही हिंदू आहेत, हिंदू धोक्यात आलाय ना, हिंदूतले एक जात आहे मराठ्यांची, त्यांचे पोरं धोक्यात आले. मनानं सगळे हिंदू, मराठा जगला पाहिजे, तो हिंदू आहे, आरक्षण द्या. कशाला हिंदू विरोध करता? भांडणं खेळायच्या टायमाला आम्ही, आणि आम्ही मानत बसलो त्या मुस्लिमांना शत्रू, ते पाणी वाटीत आहे आमच्या इथं. आणि आमचे हिंदू आमच्या विरोधात मोर्चे काढतात, आरक्षण देऊ नका म्हणतात. कोणचं हिंदुत्व आहे तुमचं? नाटकं शिकवता काय मराठ्याला? त्यामुळे मराठी सगळे बाजू सरकार, आम्ही आमचं बघतो. मुसलमान चुकला तर आम्ही त्याच्या दोन तीन थोबडीत देऊ. हा, आम्ही चुकलं तो आमच्या दोन तीन थोबडीत देईन, आम्ही आमचं बघू काय करायचं. हा, तुमचा उद्योग तुम्ही चालवा हिंदुत्व तुमचं कोणचं, आमचं छत्रपतीचं हिंदुत्व आहे.
आपण ही सर्व प्रतिक्रिया ऐकली आणि खरंच या देशामध्ये हिंदुत्व हे छत्रपतीचंच हिंदुत्व चाललं पाहिजे. हिंदू जो कोणी असेल त्याला मी हिंदू हा या गोष्टीचा अभिमान असणारच आहे. त्यासाठी भाजपच्या प्रमाणपत्राची गरज भासत नाही आणि हिंदू आहे म्हणून इतर धर्मियांसोबत वाईट वागावं असंही काही नाही. त्यामुळे जरांगे पाटील यांनी जी भूमिका घेतलेली आहे ती भूमिका आपणाला पटते का हे निश्चितपणे कमेंटला कळवा.